आजचा अभंग आहे, आविसाचये आशा गळ गिळी मासा, फुटोनिया घसा मरण पावे. मरणाचे वेळे करी तळमळ, आठवी कृपाळ तये वेळी. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुकाम्हणे सुखा पार नाही. याचा अर्थ आहे, मासा गळाला लावलेल्या मांसाच्या आशेने गळ गिळीत असतो, त्यामुळे तो कंठ फुटून मरण पावतो. मरणाच्या वेळी अशी जीवाची तळमळ होते, म्हणून मृत्यूच्या वेळी कृपाळू भगवंताची आठवण करावी. तुकाराममहाराज म्हणतात, मरतेवेळी ज्याच्या मुखात भगवंताचे नाम येते त्याच्या सुखाला पार नाही, कारण तो वैकुंठात जातो. श्रीमद भागवतमध्ये मनुष्य इंद्रिय तृप्तीमध्ये विशेषतः जिव्हाचे चोचले पुरवण्यामध्ये कसा गुंतला जातो हे सांगताना म्हटले आहे, जिव्हायती प्रमाथिन्या जनो रसविमोहितः मृत्युमृच्छत्य सद्बुद्धिर मीनस्तु बडिशैर्यथा. अर्थात मासा जिव्हा लवल्यामुळे गळ्यावरील अमिषाकडे आकर्षित होतो आणि प्राणास मुकतो. याचप्रमाणे अनावर जिव्हेचे चोचले पुरवणारा मूर्ख मनुष्य गोंधळून जातो आणि परिणामी नष्ट होतो. यासाठी अशा सर्व इंद्रियतृप्तीमधून मुक्त व्हावयाचे असल्यास हरिनाम जप करून अंतःकरण शुद्धी करणे व जीवनाच्या अंतसमयी भगवंताचे स्मरण करणे याशिवाय दुसरे सुख नाही. स्वतः भगवान श्रीकृष्ण सांगतात, अंतकाळे च मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम. अर्थात अंतकाळी जो केवळ माझे स्मरण करीत आपला देहत्याग करतो तो तत्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. हाच मनुष्य जीवनाचा उद्देश आहे की जीवनभर अशी हरिभक्ती करणे की अंतकाळी केवळ भगवान श्रीकृष्णाचीच आठवण येईल.